रांजणगाव गणपती परिसरामधील विविध विकास कामांच्या प्रश्नासंदर्भामध्ये रांजणगाव ग्रामपंचायत, कारेगाव ग्रामपंचायत आणि ढोकसांगवी ग्रामपंचायत यांनी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याकडं निवेदन देऊन विनंती केली होती. त्या निवेदनाच्यानुसार नामदार वळसे पाटील साहेबांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांना विनंती केली होती आणि त्या विनंतीनुसार माननीय अजितदादा यांनी त्यांच्या दालनामध्ये महाराष्ट्राचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय व सामंत साहेब, महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठ्याचे मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्यासमवेत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केलेली होती आणि या सदर बैठकीमध्ये रांजणगावच्या नळ पाणी पुरवठा योजनेचा विषय हा तत्काळ मार्गी लावण्याचा निर्णय दादांनी केलेला आहे. रांजणगावला सद्यस्थितीमध्ये कोंढापुरी तलावामधून पाण्याची योजना राबवलेली आहे, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये जवळपास 2-3 महिने ही योजना बंद राहते आणि त्यामुळे रांजणगावच्या परिसरातील नागरिकांचे पिण्याच्या पाण्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण होतो. म्हणून रांजणगावची ही नळ पाणी पुरवठा योजना घोड धरणातनं राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याबद्दल रांजणगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी दादांचं, वळसे पाटील साहेबांचं आणि शासनाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सातत्यानं आमच्या या परिसरामध्ये सांडपाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. या प्रश्नासंदर्भात सुद्धा आम्ही दादांना आणि वळसे पाटील साहेबांना विनंती केली होती. त्यावरती सुद्धा महाराष्ट्रातील पहिला पायलट प्रोजेक्ट म्हणून रांजणगावमध्ये इंडिव्हिज्युअल ग्रामपंचायतच्या मार्फत सांडपाण्याचा प्रोजेक्ट राबवण्याचा आदेश दादांनी MGPला आणि जिल्हा परिषदला दिलेला आहे. तो प्रोजेक्टला लागणारा निधी दादा DPDCमधनं उपलब्ध करून देणार आहे. त्याबद्दलही दादांचा आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आज रांजणगाव, कारेगाव, ढोकसांगवी या गावावरती MIDCतील कामगारांच्यामुळं जो अतिरिक्त मोठा भार त्या ठिकाणी पडलेला आहे आणि मग MIDCमधनं कंपन्यांच्या मार्फत जो काय कर ग्रामपंचायतीला मिळत होता त्या करातनं ग्रामपंचायती त्या ठिकाणी चालवल्या जात होत्या. परंतु दुर्दैवाने 2019च्या दरम्यान महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला होता की 50% कर हा MIDCला जमा करायचा आणि 50% कर हा ग्रामपंचायतीला द्यायचा. त्या संदर्भामध्ये अनेक ग्रामपंचायतींनी दादांकडे तक्रारी केल्या होत्या. आम्हीसुद्धा वळसे पाटील साहेब आणि दादांकडे या संदर्भामध्ये रांजणगाव, कारेगाव, ढोकसांगवी या ग्रामपंचायत तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने दादांनी या संदर्भात सुद्धा मीटिंग राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्याबरोबर दादांच्या दालनामध्ये आयोजित केलेली होती. त्या संदर्भामध्ये संपूर्ण चर्चा त्या ठिकाणी करण्यात आली आणि हा निर्णय राज्याचा असल्याकारणानं या विषयी निर्णय घेण्यासाठी कॅबिनेटच्या समोर हा प्रस्ताव मांडून यामध्ये पॉझिटिव्ह निर्णय घेण्याचा मान्य उद्योगमंत्र्यांनी केलेला आहे. याबद्दल सुद्धा आम्ही आमच्या या रांजणगाव, कारेगाव, ढोकसांगवी ग्रामस्थांच्या वतीने दादांना मनापासून, वळसे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार.